नांदेड जिल्ह्यात गौरी पूजनाऐवजी सुनेची पूजा करून घडवला इतिहास. शेतकरी नेते रामचंद्र येयीलवाड आणि कमल येयीलवाड यांनी दिला परिवर्तनाचा संदेश. धार्मिक पगडा, कर्मकांड यांना फाटा देत त्यांनी एक वेगळीच पूजा केली आहे. गौरी पूजनाऐवजी त्यांनी घरातील सुनबाईचीच पूजा करून तिची पंचारती केली. स्त्री हीच खरी घरातील लक्ष्मी असा संदेश देत समाजाला शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा आज त्यांनी प्रत्यक्ष आपल्या कृतीतून उलगडला. वैज्ञानिक दृष्टिकोन मांडत परंपरेला त्यांनी नवं वळण दिलं आहे. या अनोख्या सोहळ्यात पत्रकारांचाही सन्मान करण्यात आला. संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची महतीही त्यांनी यावेळी अधोरेखित केली.
नमस्कार.
रामचंद्र येयीलवाड लोहा कंधार तालुक्यातलं एक शेतकरी चळवळीतलं एक धारदार नेतृत्व, शरद जोशी यांच्या मुशीमध्ये तालमीमध्ये तयार झालेला एक शेतकरी योद्धा. मंडल आयोग असेल, ओबीसी चळवळी असतील, या चळवळीचं प्लॅनिंगपणे लिडरशिप करून त्याचं भक्कमपणे समर्थन करणारं नेतृत्व म्हणून रामचंद्र येयीलवाड यांच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रात पर्याय देशात जी शेतकरी चळवळ सुरू झाली त्या शेतकरी चळवळीमध्ये विधायक नेता म्हणून जर कोणी निवडून गेला असेल तर रामचंद्र येयीलवाड हे नांदेड जिल्हा परिषदेचे शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेचे पहिले जिल्हा परिषद सदस्य आज आपल्या सोबत आहेत. त्यांनी लाकडाच्या निर्जीव महालक्ष्मीचं पूजन न करता आपल्या स्नुषा या तीन सुनबाईचं या ठिकाणी सौभाग्यवती कमलबाई रामचंद्र येयीलवाड यांनी आपल्या समक्ष या ठिकाणी आता पूजन केलं आहे आणि चालती बोलती लक्ष्मी म्हणून त्यांच्याकडं त्यांनी एक कुटुंबामध्ये लक्ष्मीशिवाय काहीच नाही आणि स्वच्छतेतून लक्ष्मी घरामध्ये येते हा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. तसे ते अनुकरणवादी नेते नाहीये, ते परिवर्तनवादी नेते म्हणून त्यांच्याकडं हा मतदारसंघ पाहतोय. तर त्यानिमित्तानं आपण आज गौरी पूजनाच्या निमित्तानं शेतकरी नेते, मंडल आयोगाचे आणि ओबीसी चळवळीचे समर्थक म्हणून रामचंद्र येयीलवाड यांच्याशी आपण आज मीडियाच्या वतीने हितगुज करत आहोत. आपण शेतकरी संघटनेतून शरद जोशी यांच्या तालमीमध्ये घडलेले नेते आहात. आजच्या शेतकरी चळवळी काय उणीवा दिसतात आणि कोणते बदल आवश्यक आहेत, कमी शब्दामध्ये मामा महाराष्ट्राला कळू द्या.
शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर कृषीप्रधान देशामध्ये यात शेतकऱ्याला स्वातंत्र्य अजिबात मिळालेलं नाही. सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार आहे. तुमच्या हातातला मोबाईल, त्याची किंमत त्याची कंपनी ठरवते. तुमची चप्पल त्याची कंपनी ठरवते. तुमच्या अंगातले कपडे त्याची कंपनी ठरवते. सगळ्या वस्तू तयार होणाऱ्या, उत्पादित होणाऱ्या या कंपन्या ठरवतात. पण त्या कंपन्यामध्ये गंमत अशी आहे की कच्चा माल टाकल्यावर पक्का माल तयार होतो आणि कच्चा माल किलोभर टाकला तर पक्का माल 1.25 किलो होत नाही, तो 800 ग्राम होतो. तिथे वजाबाकी होते आणि शेती व्यवसायात गुणाकार होतो. गुणाकार म्हणजे जशास तशी वस्तू तयार करणे, काही पटीत करणे, त्याचं नाव गुणाकार, मल्टिपल. एका दाण्याचे 1000 दाणे तयार करणे, एका सरकीपासून किलोभर कापूस तयार करणे, एका किलो ऊसापासून 100 किलो ऊस तयार करणे, हा शेती व्यवसायच एवढा गुणाकार करणारा आहे. म्हणजे भांडवल निर्मिती फक्त शेतात होते आणि जिथं भांडवल निर्मिती होते तिथंच बचत होते. पण या देशामध्ये बचत आमच्या घरात नाही, बचत चोरांच्या घरात आहे आणि शेतकऱ्यांच्या घरात कर्ज आहे, वजाबाकी आहे. हे सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण आहे आणि हे धोरण बदलल्याशिवाय इथल्या देशाला, शेतकऱ्याला आणि देशालाही ऊर्जित पडणार नाही.
येयीलवाड साहेब, आज आपण गौरी पूजनाच्या निमित्तानं, लक्ष्मी पूजनाच्या निमित्तानं या भारत देशामध्येच हा एक आगळा वेगळा प्रोग्राम, समारंभ आपण आयोजित केला. तर या अनुषंगानं मीडियामध्ये चर्चा आहे, जनसामान्यात चर्चा आहे. येयीलवाड कुटुंबातला सत्कार समारंभाचा कार्यक्रम असेल, विवाह समारंभाचा कार्यक्रम असेल, नेहमी हा परिवर्तनवादी असतो अशी चर्चा आहे आणि ते करताय आपण. आहेर देण्याऐवजी आपण भारतीय संविधान देणे, लक्ष्मी, लाकडाची लक्ष्मी, पत्र्याची लक्ष्मी बसवण्याऐवजी घरच्या सुनांची पूजा करणे, यामागील आपला सामाजिक संदेश काय आहे? तुम्ही समाजाला काय सांगणार आहात?
हा समाजापासतो आपल्या आपल्या शक्तीनुसार आपल्या कुटुंबात जो कार्यक्रम लग्नाचा असला तर माझ्या पत्रिकेवर मी जवळपास 10,000च्या वरच पत्रिका छापत असतो, कारण ते येवो किती बी पण ती पोहोचली पाहिजे आणि त्याच्यावरचा संदेश पोहोचला पाहिजे. संविधान बचाव, देश बचाव, माझं हे वाक्य त्या घरात गेलं पाहिजे. आणि एक पत्रिका जर 4 लोकांनी बघितली तर 10,000चे 40,000 लोकांपर्यंत ती जाते आणि समाजात चर्चा होते. संविधान हे राष्ट्रग्रंथ आहे, तो आत्मा आहे, या देशाचा आत्मा आहे. प्रत्येक नागरिकाला सन्मानानं जगू देणारा, सन्मानानं जगण्याचा हक्क देणारा, मूलभूत अधिकार देणारा जर ग्रंथ, राष्ट्रग्रंथ काय असेल तर ते भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे. आणि ते जर खरंच आम्हाला पहिलीपासून कळायला पाहिजे होतं, ते कळालं नाही. संविधानातल्या कलमा आमच्या हक्काचं काय, चोरं तयार झाले नसते. संविधानामधून जर त्याची निर्मिती झाली असती, त्याच्या कानावर ते शब्द गेले असते, अधिकार हक्क काय आहेत, तर त्या हक्कासाठी तयार झाला असता आणि लढायला रस्त्यावर आला असता. अशा रोज कायदे समाजाच्या विरोधात कायदे करणाऱ्याला पालथं घालून तोडवला असता समाज, असा नागरिक या देशाचा तयार झाला असता. म्हणून त्याला संविधान कळू नये ही जे दुष्ट हेतू इथे या ठिकाणी वापरला गेला. का कळू नये संविधान? पहिलीपासून संविधान शाळेमध्ये का शिकवल्या जाऊ नये? फक्त प्रस्तावना मांडायची आणि संविधान शिकवायचं नाही, म्हणजे त्याला कळू द्यायचं नाही, म्हणजे त्याला दुसरीच गुंगीची गोळी द्यायची आणि झुरवत ठेवायचं, हा कार्यक्रम आहे. मग आपण काय करायचं बाबा, साड्या हे तर सगळे लोक देतातच, मग त्याऐवजी आपण संविधान पोहोचायचं. म्हणून या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामपंचायतच्या सरपंचाला संविधान दिलंय, जे जे त्या पदावर होते, इथल्या पत्रकारांना संविधान दिलंय, इथल्या जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबरला संविधान दिलंय, नगरपालिका मेंबरला संविधान दिलंय, वकिलांना सुद्धा दिलंय आणि जाणत्या जाणत्या व्यक्तींना मी संविधान वाटण्याचा प्रयत्न केलाय. लग्नातच केलाय, पण 2 वर्षे मी जयंतीला सुद्धा केलं. बाबासाहेबांच्या जयंतीला, महात्मा फुलेंच्या जयंतीला शेतकऱ्यांचा आसूड आणि भारतीय संविधान ह्या देण्याचा कार्यक्रम केला आहे.
लक्ष्मीपूजन, गौरीपूजन आज एवढा थाटामाटामध्ये आपल्या सुविद्य पत्नी कमलताईच्या साथीनं, कुटुंबाच्या साथीनं, हे तुम्ही याला तर सामाजिकच आदर्श उपक्रम म्हणता येईल.
हो.
हे आदर्श उपक्रम करत करत आपण ओबीसी आरक्षणाचे कट्टर समर्थक आहात. ओबीसीचं आरक्षण हे सक्षमपणे आहे, त्याच्यामध्ये वाढून मिळावं या भूमिकेनं आपण मतदारसंघामध्ये काम करताय, ज्या पक्षात काम करताय ते तर त्या पक्षामध्ये तुम्ही ही भूमिका मांडण्याचा सातत्यानं प्रयत्न केलाय. पण आज जे राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाबद्दल जो काही वाद पेटलाय, तो आरक्षणाचा वाद कशा पद्धतीनं मिटवावा आणि ते कसा मिटला पाहिजे, दोन्ही समाजाच्या नेत्यांना तुम्ही या चांगल्या उपक्रमातून काय आवाहन करणार आहात?
आरक्षण या देशामध्ये जे गरिबी वाढल्याच्या नंतर जिथला विकासाचा प्रवाह खुंटला, एखाद्या नदीचा प्रवाह खुंटला की खोल जाग्यामध्ये पाणी साचते आणि त्याला डबकं म्हणतो आपण. डबकं तयार झालं की त्या डबक्यामध्ये पाणी घाण व्हायला लागते, तांबडं व्हायला लागते, त्याच्यात चाटू तयार होतात आणि मग ते छोटा चाटू त्याला मोठा चाटू गिळतो, त्याला दुसरा मोठा चाटू गिळतो. इथे हे सगळे मोठे चाटू छोट्या समाजाला गिळायला बसलेले आहेत. इथला विकासाचा प्रवाह खुंटलेला आहे, आर्थिक प्रवाह, कारण 10% लोकांकडे 90% पैसा आहे आणि 90% लोकांकडे 10% पैसा आहे. ही परिस्थिती या देशाची आहे आणि ते प्रवाह खुंटला आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला आरक्षण मिळावं, आरक्षण मिळावं अशी भावना आहे, असू शकते. ती भावना असणं काही गैर नाही, भावना मागू द्या. आज महाराष्ट्राने 10% SCBCमधून मराठा समाजासाठी विशेष 10% आरक्षण दिलेलं आहे.
केंद्र सरकारनं ज्यांना ज्यांना आरक्षण नाही त्याला EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून 10% आरक्षण दिलेलं आहे. अगोदर 50% मर्यादा होती सुप्रीमची, आता 70%वर गेलं ना राज्यामध्ये, आणि देशामध्ये 60%वर गेले. तामिळनाडू तर 70 आहे. आता ते 50% मर्यादा वलांडलेली आहे, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाची मर्यादा आता नाही आहे. आता 100% आरक्षण द्या ना, अडचण काय आहे? तुम्ही वरून सुवर्णापासून सुरू करा, जितकी ज्याची लोकसंख्या आहे तितकं त्याला आरक्षण द्या, जनगणना करा. या देशात ओबीसीची संख्या किती आहे, ओबीसीला द्या. या देशात एससीची संख्या ते तर त्या संख्येनुसार मिळते, एसटीची संख्येनुसार मिळते, ओबीसीला संख्येनुसार द्या. उर्वरित जे समाज आहेत त्यांची जेवढी जनगणना आहे त्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्या. ब्राह्मण समाजाला आरक्षण द्या, त्यांची संख्या किती आहे तेवढंच द्या आरक्षण.
बरोबर आहे येयीलवाड साहेब, तुम्ही जसं म्हणताय जितकी संख्या भारी उतनी भागीदारी, हिस्सेदारी, बरोबर.
आणि मग हिस्सेदारी. मग
पण हे राजकीय लोक जे आहेत, जे संविधान वापरतात, त्याचा वापर करतात, मग हेच लोक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात.
आल्यात, त्याच्यासाठी हा डाव सुरू झालेला आहे. समाजानं हा ओळखला पाहिजे. लोकसभेच्या पूर्वी सुरू झाला, तो विधानसभेपर्यंत चालू होता. लोकसभेला सगळ्या समाजांनी, मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, तुम्हाला उदाहरण दाखवतो की भाजपनी एक डाव खेळला. मराठवाड्यामध्ये 2 मतदारसंघात पंकजा मुंडे आणि महादेव जानकर परभणी आणि बीडला उभे केले आणि ओबीसी विरुद्ध मराठा असा लाभ उठवण्याचा फायदा केला. म्हणजे त्यांना वाटलं की 46 मतदारसंघात हे 2 मतदारसंघ सोडले तर ओबीसीचे मतं 46 मतदारसंघात आमच्या भाजपच्या पदरात पडतील, ही भावना होती. पण तमाम महाराष्ट्राने निर्णय केला संविधानाच्या विरोधामध्ये, संविधान बुडवायला निघालेलं ते जे सरकार आहे, झूट बोलणारं सरकार आहे, तानाशाही सरकार आहे, याला मातीत घालायचं म्हणून जनतेने कौल दिला लोकसभेला आणि विधानसभेला तो फसला. विधानसभेला लढाई कशी झाली? विधानसभेला भुजबळ साहेब विरोधात जरांगे साहेब, मनोज जरांगेजी भुजबळ साहेबांच्या मतदारसंघातून त्याला पाडलं पाहिजे, खाल्ल्या पातळीवर बोलत तिथे गेले, बरोबर. आज मीडिया टाचणी पडली तर आज तांड्यावर कळते, फ्रॅक्शन झालं आणि ओबीसी आपोआप नको त्या ओबीसीचा शत्रू, मंडलाचा शत्रू, या देशाचा शत्रू, संविधानाचा शत्रू त्या भाजपच्या पारड्यात जाऊन पडले.
शेवटचा प्रश्न आहे मामा.
पडले. म्हणून आता जिल्हा परिषद आलेली आहे, आलं का लक्षात? देणाऱ्यालाही माहीत आहे, सत्तेमध्ये बसणाऱ्यालाही माहीत आहे, कायदा तोडून मोडून गेलं तर कोर्ट आहे, आहे की राष्ट्रपती सुद्धा बेकायदेशीर वागत असतील तर चालणार नाही असं म्हणणारं सुप्रीम कोर्ट आहे, आज ऐकतो आपण.
ही भारतीय संविधानाची देण आहे, भारतीय संविधानाची ताकद आहे.
बरोबर. आता मागणी ऐका ना, मागणी करायला हरकत नाही, तुम्हाला आरक्षणच पाहिजे ना बाबा. मग ओबीसीतून कशाला सुताराच्या, कुंभाराच्या, वारकाच्या, दाड्या करणाऱ्या, अहो चपलं जोडणाऱ्या ह्या गरीब माणसाला ओबीसी म्हणजे OBC, ओ म्हणजे ओरिजिनल, बी म्हणजे भारती, सी म्हणजे कम्युनिटी. ओरिजिनल भारतीय कम्युनिटी आहे. नांगराचा शोध कोण लावला? मडक्याचा शोध कोण लावला? हे किल्ले जे आहेत महाराष्ट्रात, या किल्ल्याचे दगड कोण फोडले? या कंधारच्या किल्ल्याचे दगड कोण फोडले? सगळ्या वाड्या ढाळजच्या वाड्याचे चिरे कोणे कोण फोडले सांगा ना. आणि गावगाड्याची किंवा समाज रचना, आमची समाज रचना कशी आहे त्याच्याकडे बघावं. गावामधल्या सेंटरभागी आमच्या प्रमुख पाटलाचं घर असते, SC ST OBCचं कडनं राहते आणि शेत तुझा त्याचं माळावर राहते, खोरीत राहते आणि गावाला गावखोरी प्रमुखाची राहते, राहते की नाही? ही समाज रचना आहे, आहे की नाही? मग मान्य केलं पाहिजे की बाबा त्याच्या ताटामध्ये आपण का जावं? त्याला 54% OBCला 27% आरक्षण आहे. आमचेच अर्धे माणसं उपाशी आहेत बाहेर, आहेत की नाही? अहो रेल्वेचा डब्बा आहे, एका डब्यामध्ये 72 जागा असतात झोपायला. 72 जागेमध्ये आमचेच माणसं 54% 27% माणसं मोकळे आहेत, ते जनरलमध्ये आहेत, उभे टाकून चालेत, त्याला झोपायला मिळणार. 27%च आरक्षण आहे, 100% मिळालं नाही. तुम्ही याच खोलीत आम्हाला द्या म्हणाल्या.
नक्कीच येयीलवाड साहेब, राजकीय विषयावर अनेक हितावर आपण सखोल एखाद्या वेळी चर्चा करूया, पण हा जो आदर्श उपक्रम आपण राबवलाय, या उपक्रमाच्या माध्यमातून तुमच्या एका स्पीचमध्ये तुम्ही बोललात की आज शिकल्या सवरलेले सुद्धा लाकडाला सांड्या गुंडाळतात, पत्राच्या लक्ष्म्या करतात, असा एक तुम्ही संदेश दिलात.
हो.
तर महाराष्ट्राला कळू द्या की हा उपक्रम राबवण्यामागची प्रेरणा काय आहे आणि हे कशामधनं आपण इतकं परिपक्व या हिंदू संस्कृतीचा अंग असताना तयार झालात, हे महाराष्ट्राला कळू द्या की आज लक्ष्मीपूजन म्हणून आज आपण आपल्या घरातल्या सुनांचं पूजन केलेलं आहे, काय सांगाल?
अहो मी फार काही जास्त शिकलो नाही, पण मी विज्ञान शिकलोय, त्याच्यात सजीव आणि निर्जीव, बरोबर, जीवशास्त्रामध्ये सजीव आणि निर्जीव. त्या लाकूड कुठं लक्ष्मी होऊ शकते का हो? हा, ते एक बार तुम्हाला अंत्यविधीला कामाला येऊ शकते, बरोबर, स्वयंपाकाला कामाला येऊ शकते, त्याचा नांगोर वक्कर बनवायला कामाला येऊ शकते, पण ते लक्ष्मी होऊ शकत नाही. आणि इतकं जर कळत नसेल तर आम्ही काय शिकलो? आम्ही अशिक्षित आहोत. 36 बाराखड्या शिकले म्हणजे आम्ही सुशिक्षित नाही झालो, आम्ही अशिक्षित आहोत, आम्ही गुलाम आहोत, मानसिक गुलाम आहोत, एका व्यवस्थेचे मानसिक गुलाम बनलो आहोत. त्या गुलामीतून तोडायला काही कानून, कोर्ट, कायदा करायची गरज नाही. मला कोणी शिकवलं का? आमच्या घरात ही व्यवस्था नव्हती.
ठाकूर साहेब, आम्हाला आमंत्रण यायचं लक्ष्मीला, ज्यांच्या घरी उभ्या लक्ष्मी आहेत जेवायला. आणि तिथं जेवायला गेलं की आता त्याची घरची लक्ष्मी जाऊ नये म्हणून जेवण झालं की इथंच झोपावं लागते, जायचं नाही. आमची युवाही बी मला म्हणली लक्ष्मीला आल्यावर वापस येता येते की नाही. असं नाही म्हणलो, हे सगळं लिबरल आहे इथं, हे चालती बोलती लक्ष्मी आहे आणि ते जायचं नाही. आम्ही लहानपणी ऐकायचो, पण ज्या दिवशी आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आमच्या सुना आल्या त्या दिवशी आमची वीज चमकली आमच्या कॉम्प्युटरमध्ये आणि सांगितलं कॉम्प्युटरनं हे करायचंच. अहो, आमच्या बायकोचा आमचा विरोध झाला पहिल्या वेळेस, पहिल्या वर्षी. तुम्ही काय बी काढता बाजारातलं काढून, काकतलं काढून बाजारात मांडता, हे काय खरं होय काय ते पगडा, या व्यवस्थेचा पगडा. आजही उपास धरून मरू नका म्हणलं तर नाही, ऐकत नाहीत. मंगळवार आहे, शुक्रवार आहे, गुरुवार आहे, आयतवार आहे, चतुर्थी आहे, मतुर्थी आहे, काय की आहे. आमचं कोच नाही रटावून खायचं, कशाला उपाशी मारायचं पोटाला? ऐकत नाहीत, वाळून जातात. ही व्यवस्था ही समाजाला गंडवणारी, पाखंड आळशी बनवणारी, मूर्ख बनवणारी व्यवस्था आहे. त्यांनी कशालाही काय म्हणलं की आम्ही म्हणलं, अरे त्याला बोला तर, लाकडात लक्ष्मी आहे काय, कोण सांगलंय त्याला विचारा ना बाबा. आणि असलं तर तुमचं मी चरण तीरथ घेतो. कोणाही मला पटवून दाखवा की या लाकडात आणि पत्रात साडी गुंडाळल्यानं लक्ष्मी आहे, असं कोणाही मला पटवून दाखवा, मी त्याचे चरण तीर्थ घेतो. नसल तर पाखंडीपणा समाजानं सोडावं, अज्ञानपणापासून दूर जावं, सज्ञान व्हावं. आणि जे चालती बोलती खरी घरची लक्ष्मी आहे, ज्या सुखादुखात सकाळी पहाटे उठल्यापासून जेवायला उशिरा राहते, जसं आमच्या मातंग समाजात होतं बा, वाजवायला पुडीन जेवायला उकट्यावर, तसं मायबहिणींचं आहे. सकाळपासून अगोदर कोण उठते, उशिरा कोण जेवते? आमच्या घरची पत्नी करते, पत्नी म्हणून सून म्हणून आमची लेक ती तेच करावं लागते. आता उठत नव्हती 9 वाजेतो, आता 6लाच उठत असेल गुरुजीच्या घरी गेल्यावर. हा बरोबर आहे, ते करावं लागते प्रत्येकाला. ते लक्ष्मी आहे आणि समाजानं या चालत्या बोलत्या लक्ष्मीला नाकारून काल्पनिक, ढोंगी आणि पाखंडी विचार बाजूला सारावा आणि खरंच आपल्या घरची लक्ष्मी ही आपली पत्नी आहे, आपली सून आहे, आपली लेक आहे, आमची माता बहीण ही लक्ष्मी आहे. अरे काय ढोंगी हे सगळ्या ग्रंथामध्ये देवीचं रूप, दुर्गा देवी, आबा बाबा दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय, आणि तिचा खून करायचा पाण्यात नेऊन. आता उद्या गणपतीचा सुद्धा खून केला जाणार आहे पाण्यात बुडू बुडू, आणि त्याच्या संग काही भक्तही जातात दरवर्षी, आपल्याला माहिती. आणि पुढच्या वर्षी लवकर या, कशासाठी या?
पुन्हा खून करायला, हा पुन्हा खून करायला. आज माणसाला जर बुडवलं ह्या तळ्यामध्ये नेऊन तर तुम्ही माझ्यावर खुनाचा गुन्हा दाखल होईल की आणि मला फाशी होईल की नाही? मग तुम्ही जर देवाचाच खून करता तर तुम्ही काय लहान बल्याचे हो काय? हा हा तुम्ही लहान बल्याचे आहो, लोकाला मूर्ख बनवता, उल्लू बनवता. आणि आमचे पोरं गणपतीचा अध्यक्ष होऊन पुस्तकं पिस्तकं फेकून देऊन भाकर खायनाशी, घरचं बाय बापाचं ऐकनाशी, जोराला कळते काय म्हणते निघते. हा.
काका, आपण समाजाला एक मोठा प्रयत्न केलाय निर्जीव सोडून घेऊन सजीवांचं उदात्तीकरण करण्याचा आणि सून ही सून नसते, आपल्या घरची लक्ष्मी असते हे दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु या सध्याच्या समाजामध्ये काही दुर्गेंना जन्म देतात आई वडील, दुर्गेंना जन्म देऊन त्याच्या संसारामध्ये कालवण करण्याचा प्रयत्न होतो काही ठिकाणी. तर काही आई वडील त्या दुर्गेला जन्म देतात, पण लग्न झाल्यानंतर त्या आई वडिलांचं त्यांच्याकडे डोकावणं सुद्धा होत नाही. तर त्या दुर्गेंनी आपल्या